नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत करते माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो आठ या टिपक्यांपासून छान आणि सुरेख अशी रांगोळी काढणार आहोत. त्यासाठी मी उभे आठ टिपके आणि आडवे आठ टिपके देऊन घेतलेले आहेत. आणि सुरुवातीला आपल्या ह्या चार टिपक्यांमध्ये असा गोलाकार आकार काढून घ्यायचा आहे, चार चार टिपक्यांमध्ये. त्यानंतर इथं देखील आपल्याला असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर आता आपण चारी बाजूचा हा गोलाकार आकार पूर्ण करून घेऊयात. रोजच्यासाठी आपण ही रांगोळी अगदी छान अशी पद्धतीने काढू शकतोय. त्यानंतर आता इकडं आपण चार टिपके एकमेकांना जोडून घेऊयात. त्यानंतर आपल्याला आतले तीन टिपके जोडून घ्यायचे, बाहेरचे चार आणि आतले तीन. त्यानंतर शेवटच्या ह्या दोन टिपक्यांना आपण असा गोल आकार तयार करून घ्यायचा आहे. इथून परत आपल्याला असा हलकासा गोल तयार करून घ्यायचा. रांगोळी पूर्ण तयार झाल्यानंतर अगदी उठून दिसणार आहे रांगोळी. त्यानंतर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. माझे जर काही व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आपण आता ही चारी बाजूचे आपले ही गोल आकार आपले आता तयार झालेले आहेत. त्यानंतर आपण काय करूया, यामध्ये रंग भरून घेऊयात. आता सुरुवातीला इथं लाल रंग भरून घेत आहे.
तर अशा पद्धतीने आपण यामध्ये पूर्ण हा लाल रंग भरून घ्यायचा. आता हा एक लाल रंगाचा भरून घ्यायचा आणि हा एक लाल रंगाचा, आणि त्यानंतर आपण हा निळ्या रंगाचा भरून घेऊयात. अशी साईडनं बॉर्डर करून घेतली की आपल्याला रंग भरायला देखील सोपं जातं. त्यामुळे मी प्रत्येक रांगोळीमध्ये असेच रंग भरत असते. तुम्हाला पूर्ण पांढऱ्या रंगापर्यंत जर का भरायचं असलं तरी देखील तुम्ही भरू शकताय, पण मी कायम असंच भरत असते रंग, थोडंसं अंतर सोडून. तर आपण आता हे दोन समोरचे देखील आपण अशाच पद्धतीने कलर देऊन घेऊयात. तर बघू शकताय आपला आता रंग देऊन झालेला आहे. रंग दिल्यानंतर किती छान दिसत आहे आपली रांगोळी. आता आपण ह्या टिपक्यांपर्यंत असं फक्त एक लांबट आकार तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याला पुढच्या दोन टिपक्यांना आपण असा गोल शेप देऊन घ्यायचा आहे. हे थोडंसं तुम्हाला फुलपाखरासारखं पण दिसू शकतंय, आपण याला फुलपाखरू सुद्धा म्हणू शकतोय तसं. आता आपण आतले देखील रंग असे क्रॉसमध्ये भरून घेऊयात. जिथं आपण लाल रंग देऊन घेतलेला आहे त्याला आपण निळ्या रंगाचं वरती ती पाकळी रंगवून घेऊयात. त्यानंतर इथे इथे टिपका देऊन घेतलेला आहे आपण. तर जे मध्ये चार टिपके दिसत आहेत तिथं आपण अशा छोट्या छोट्या पाकळ्या तयार करून घेऊयात. तर बघू शकता आपली रांगोळी आता तयार होत आलेली. त्यानंतर आतल्या त्या पाकळ्यांनाही आपण गुलाबी रंग देऊन घेऊयात. तर मैत्रिणींनो, रांगोळी कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.